आपण पाहत आहात Maharashtra kaal aaj udya.
शुभेच्छा. ही दिवाळी सर्व महाराष्ट्रवासियांच्या, सर्व भारतवासियांच्या जीवनात गोड घेऊन येवो, यांच्या जीवनात सुखाचे, समृद्धीचे, ऐश्वर्याचे आणि भरभराटीचे दिवस येवो, जेणेकरून महालक्ष्मी या सर्वावरती विश्वासाने आणि सकारात्मक अशा धनवर्षाव करो. आज शेतकऱ्यासाठी सगळ्यात महत्त्वाची दिवाळी आहे. आज शेतकऱ्यांचा विश्वासाची दिवाळी आहे, शेतकऱ्याच्या आत्महत्येची दिवाळी आहे. आज खरं जर पाहिलं तर शेतकरी हवालदिल आहे, पण आज सगळ्याच गोष्टीच्या महत्त्वाने ही दिवाळी त्यांच्यासुद्धा जीवनामध्ये गोड आयुष्य, गोड विश्वास, गोड आत्मविश्वास घेऊन येऊ आणि सर्व भारतवासियांना एकदा परत एकदा दिवाळीच्या गोड गोड शुभेच्छा. मी प्राध्यापक निलेश सोनवणे माझ्या गरुडझेप परिवारातर्फे, माझ्या सोनवणे परिवारातर्फे या सर्वांच्या जीवनामध्ये सुखाचे, समृद्धीचे, ऐश्वर्याचे दिवस येवो अशी मी महादेवीचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय भारत.
कामगारांच्या निमित्ताने.
कामगारासाठी सगळ्यात महत्त्वाचा हा औद्योगिक परिसर आहे. या औद्योगिक परिसरामध्ये सर्व कामगार वर्गीयांना, सर्व कामगारांना मनापासून शुभेच्छा. त्यांच्यासुद्धा जीवनामध्ये गोड दिवाळी हो, गोड विश्वास त्यांच्यामध्ये तयार हो, गोड विश्वासाने ही दिवाळी साजरी करो अशी मी भगवंताचरणी प्रार्थना करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
आपण सर्वसामान्य मतदारांना काय शुभेच्छा देऊ इच्छिता?
आता लवकरच निवडणुका पण आहे. खरं जर सांगायचं म्हटलं तर मतदारासाठी ही सुद्धा दिवाळी आता निवडणुकीचं बिगल वाजवणारी आहे. तर ह्या निवडणुकीच्या काळामध्ये सर्व मतदारवासियांना मनापासून शुभेच्छा आहे. आणि ह्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये सगळ्यांनी हिरारीने, मेहनतीने आता ह्या पदवीधरचे सुद्धा फॉर्म भरणं चालू आहे. या पदवीधर निवडणुकीमध्ये सगळ्यांनी मदत करून सगळ्यांनी मदतीनं फॉर्म भरावा, जेणेकरून आपलं नाव सुटणार नाही. या पदवीधरमध्ये त्यांचे सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे की आपली स्वतःची ही नोंदणी ही झाली पाहिजे. आणि या नोंदणीकरता सर्व जनतेतून जो जो पदवीधर असेल त्यांनी पुढे यायला हवं आणि नोंदणी करायला हवी. धन्यवाद.